The accidental prime minister या बहुचर्चित चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक विजय गुट्टे यांचे वडील प्रख्यात उद्योजक रत्नाकर गुट्टे यांच्यासह आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रत्नाकर गुट्टे हे Beed गंगाखेड साखर कारखान्याचे मालक आहेत. त्यांची पत्नी सुदामती गुट्टे यांनीच परळी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केलाय. मारहाण करणं, शारीरिक आणि मानसिक त्रास देणं तसंच मालमत्ता नावावर करून घेण्यासाठी धमकावणं अशा तक्रारी सुदामती गुट्टे यांनी केल्या आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत रुईकर यांच्याकडनं. लक्ष्मीकांत, रत्नाकर गुट्टे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्या पत्नीनेच विशेष म्हणजे हा गुन्हा दाखल केलेला आहे. काय अधिक माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. The accidental prime minister या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत विजय गुट्टे यांच्या आई म्हणजेच सुदामती गुट्टे यांनी हा गुन्हा आपल्या पती
तर काही तांत्रिक कारणामुळे लक्ष्मीकांत रुईकर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. तर रत्नाकर गुट्टे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.